नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या दुसऱ्या शुक्र ग्रहाच्या वृषभ राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थितीनुसार अनुभवायला मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या कुंडलीतले ग्रहयोग अवश्य माहिती करून घ्या. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित अनुभवायला मात्र मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवसांची अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आध्यात्मिक साधा सोपा उपाय हे सुद्धा, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या एप्रिल महिन्याचा आपण विचार केला तर हा महिना तीन व्यक्तींना अतिशय सुंदर परिणाम देणारा राहणार आहे आपल्या राशीच्या मंडळींना. पहिलं म्हणजे विद्यार्थी. या विद्यार्थ्यांना हा महिना परीक्षेतील अपेक्षित यशप्राप्तीसाठी शुभ राहील. तर ज्यांना शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा विद्यार्थ्यांना निर्णय घ्यायचा आहे, प्रयत्न करायचा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना निर्णय घेण्यासाठी, प्रयत्नांची सुरुवात करण्यासाठी उत्तम राहील. दुसरं म्हणजे विवाह इच्छुक मंडळींना. या मंडळींना विवाहासारखा मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, तर ज्यांचा विवाह झाला आहे त्यांच्या वैवाहिक जीवनातील आनंद उपभोगण्यासाठी हा महिना विशेष शुभ राहील. आणि तिसरा लाभ होणार आहे तो म्हणजे व्यावसायिकांना. व्यावसायिक मंडळींना व्यवसायातील जुनी रखडलेली उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी हा महिना उत्तम प्रतिसाद देईल. व ज्यांना नव्याने स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांना भागीदारीत व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांना भागीदारीतून असलेल्या व्यवसायातून बाहेर पडून स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय याचा निर्णय घ्यायचा आहे, अशा सगळ्या गोष्टींसाठी व्यावसायिकांना महिना उत्तम राहील. शुक्र, शनी, राहू, बुध, रवी हे पाचही ग्रह कुंडलीच्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे, हे ग्रह असल्यामुळे <coughs> आर्थिक गणितं सोडवण्यासाठी चांगली मदत होईल. तर जी मंडळी import export, travels and tourism, publication, printing press, social media, event management, blog writing, महागड्या वस्तूंचा, छान चौकीच्या वस्तूंचा व्यापार, सौंदर्य प्रसाधने, ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग, फोटोग्राफी, त्याचप्रमाणे कला, नाटक, सिनेमा अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, नोकरी किंवा व्यवसाय कुठल्याही निमित्ताने, त्यांच्यासाठी काही चांगल्या लाभाच्या संधी याच महिन्यात मिळताना दिसत आहेत. काही चांगल्या संधी पुढे येताना दिसतात, तेव्हा अवश्य लक्ष ठेवा. मात्र संधी घेतेवेळी परिपूर्ण नियोजन आणि अभ्यास करायला आणि तत्पूर्वी माहिती घ्यायला विसरू नका, कारण याच लाभस्थानामध्ये राहू हा सुद्धा उपस्थित आहे. त्यामुळे कधी कधी उतावळेपणा मात्र अंगाशी येऊन नुकसान होऊ शकतं. तेव्हा काळजीपूर्वक निर्णय घ्या, अति आत्मविश्वास टाळा. एकोणतीस मार्चपासून गेल्या महिन्यापासून लाभस्थानामध्ये आलेला शनिग्रह राजकारणातल्या नवीन संधी मिळवून देईल. मोठमोठी सरकारी कामं मिळवण्याची संधी या महिन्यापासून वाढायला लागेल. जी मंडळी आधीपासूनच राजकारणात सक्रिय आहेत असतील त्यांच्यासाठी राजकारणातील काही नवीन जबाबदाऱ्या, नवीन पदभार, नवीन कामं मिळायला लागतील. अर्थात त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आणि मुलांच्या शैक्षणिक प्रगतीकडे दुर्लक्ष होणार नाही याची मात्र काळजी आपल्या राशीच्या पालकवर्गांना घ्यावी लागेल. तेरा एप्रिलपासून कुंडलीच्या बाराव्या घरात येणारा रवी हा मानसिक ताणतणाव मात्र वाढवेल. आपल्या पतप्रतिष्ठा यावर कुठलंही संकट येणार नाही याची काळजी आपल्या राशीच्या <coughs> सर्वच क्षेत्रातल्या सर्वच मंडळींना या दुसऱ्या पंधरवड्यात घ्यावी लागणार आहे. या दुसऱ्या पंधरवड्यात कुटुंबाच्या काही नवीन जबाबदाऱ्या सुद्धा अंगावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेचं गणित फार सांभाळायचं आहे. त्यामुळे आधीपासूनच वेळेचं नियोजन काटेकोरपणे करून चाललात तर त्रास होणार नाही. या संपूर्ण महिन्यामध्ये शुक्र आणि बुध हे दोन्ही ग्रह कुंडलीच्या लाभस्थानात राहणार असल्यामुळे नवीन मैत्री, नवीन नातेसंबंध निर्माण होऊन त्याचा लाभ आपल्या कार्यक्षेत्रात उत्तम होईल. काही नवीन लाभाची आणि प्रगतीची दिशा सुद्धा या काळात लाभेल. विशेष करून जी मंडळी शिक्षण क्षेत्र, एज्युकेशन लाईन, बांधकाम, धार्मिक क्षेत्र याच्याशी जोडलेली आहेत त्यांनी काही नवीन उपक्रम या संदर्भातले हाती घेण्याच्या तयारीत किंवा विचारात जर असाल तर अवश्य हा निर्णय या महिन्यात आपण मंडळी घेऊ शकता. तसेच नवीन कला किंवा तंत्रज्ञान शिकून घेण्यासाठी हा महिना उत्तम राहील, अवश्य विचार करू शकता. जागेचे किंवा वाहन खरेदीचे निर्णय घ्यायचे असतील तर तेरा एप्रिलपर्यंत निर्णय अवश्य घेऊ शकता. नाहीतर त्यानंतर काही अचानकपणे उद्भवणाऱ्या अडचणींमुळे हा निर्णय पुढे ढकलावा लागू शकतो. त्यामुळे अवश्य हा निर्णय घेताना ह्या तारखेवरती लक्ष ठेवा. सहाव्या घरातील मंगळ ग्रहाची दृष्टी आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना सांभाळून घ्या अशी मात्र सूचना देत आहे. तर जी मंडळी नवीन नोकरीसाठी इंटरव्ह्यू देणार असतील त्यांनी जरा इंटरव्ह्यूची तयारी मात्र जोरकसपणे करूनच इंटरव्ह्यूला जायचं आहे. त्यासाठी योग्य व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या.
आरोग्याचा विचार करता हा महिना पोटाचे आजार सांभाळा असं सांगतो आहे. तर मंडळी, अशा रीतीने आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क परिपूर्ण सखोल मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन ह्या सगळ्या मुद्द्यांची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी आमचा संपर्क नंबर नेहमीप्रमाणे nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा ह्या एप्रिल महिन्याचा आपल्या राशीला विचार केला तर F M C G, infra, steel, oil, petrochemical, I T तसेच इंजिनिअरिंग, फायनान्स, लॉजिस्टिक आणि बँकिंग ही क्षेत्र गुंतवणुकीसाठी फायद्याची गणितं निर्माण करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी आपल्या राशीची मंडळी आहेत त्यांच्यासाठी हा महिना जरा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे काळजी घ्या. नवीन डिमॅट अकाउंट सुरू अवश्य करू शकता. तर सोन्यामध्ये गुंतवणूक ह्या काळात उत्तम राहील. तर मंडळी, हे होते या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर भ्रमणांचे परिणाम आणि त्याचा असलेला राशी भविष्यावरचा अनुभव. आता जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ. हो, ह्या संपूर्ण महिन्यातलं दैनिक राशीफळ अगदी दिवसाप्रमाणे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी समजून घ्यायचो ते समजायला अजून सोपे जातील. महिन्याचे पहिले पाच दोन दिवस सॉरी पाच दिवस म्हणजे एक ते पाच एप्रिल उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे राहतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढणारा हा कालखंड राहील. थांबून राहिलेली काही कामं पूर्ण करण्यासाठी जर आपण वेळ देत आहे तर लाभ मिळेल, यश मिळेल. अचानक जवळपासच्या प्रवासाचे योगसुद्धा तयार होतील. सहा आणि सात एप्रिल या तारखांना आर्थिक व्यवहारासाठी उत्तम राहतील. नवीन आर्थिक स्रोत वाढतील. प्रॉफिट बुकिंगसाठी उत्तम कालखंड. मात्र आठ नऊ दहा एप्रिल या तारखांना व्यवहारातील आणि कुटुंबातील चिंता वाढवणारे काहीसे अनुभव यायला लागतील. तेव्हा या काळात जे काही निर्णय घेणार असाल ते सांभाळून घ्या आणि या काळात आपल्या प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवा. या पुढचे अकरा बारा एप्रिल हे दोन दिवस इंटरव्ह्यूसाठी, लोकांशी नवीन संवाद साधण्यासाठी, नवीन विषय हाताळण्यासाठी उत्तम. तेरा चौदा पंधरा एप्रिल या काळात आपल्या व्यवहारावर अधिक लक्ष द्यायचं आहे, नाहीतर नुकसान होऊ शकतं. कोणत्याही कागदपत्रांच्यावर सह्या करतेवेळी अवश्य ती कागदपत्र स्वतः वाचून पहा. काही गोष्टी कळत नसेल तर योग्य वकिली सल्ला घ्या. तसेच वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. सोळा सतरा एप्रिल नातेसंबंध सुधार सुधारायला, नवीन नातेसंबंध निर्माण व्हायला संधी मिळेल. कुटुंबातील जो वेळ आहे तो आनंदात जाईल. अठरा एकोणीस वीस एप्रिल आरोग्यावर लक्ष द्यायचं आहे. शारीरिक आणि मानसिक दगदग वाढणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. एकवीस ते सव्वीस एप्रिल हे सहा दिवस हे आपल्यासाठी विशेष शुभ परिणाम देणारे, आनंद वाढवणारे राहतील. या काळामध्ये जुन्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना भेटण्याचा योग, आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा जो कालखंड आहे तो राहणार आहे. त्यामुळे मानसिक प्रसन्नता वाढवणारा हा कालखंड राहील. पतप्रतिष्ठा, मानसन्मान या काळात वाढताना दिसेल. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी जर तयारी करत असाल तर उत्तम वेळ. सत्तावीस अठ्ठावीस हे दिवस खरेदी विक्रीसाठी शुभ असणार नाहीत, तेव्हा काळजी घ्या. खरेदी विक्री करत असाल तर उसनवारी आणि उधारी टाळा, देणं किंवा घेणं. एकोणतीस तीस हे दोन दिवस शुभ राहतील कार्याच्या यशप्राप्तीसाठी. जी कामं थांबून राहिलेत, अडचणीमध्ये आहेत, अशा कामांसाठी जर तुम्ही वेळ देताय, ती कामं हातात घेताय तर निश्चितपणे त्याच्या संदर्भातले काही लाभ पदरात पडायला मदत मिळेल. काहीतरी नवीन मार्ग त्यामध्ये निघतील आणि मदतसुद्धा मिळेल. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी मारुतीरायाची उपासना मात्र अवश्य वाढवा. रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण करायला विसरू नका, अगदी कोणत्याही वेळेत. तर ओम श्रीम नमः हा तीन अक्षरांचा लक्ष्मीकारक बीजमंत्राचा जप अवश्य एक माळ अवश्य करा. म्हणजे ही होती आपल्या वृषभ राशीची ह्या एप्रिल महिन्याबद्दलची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका आणि आवडत असेल तर लाईक करा. त्याचप्रमाणे मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही आपण मागवू शकता. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अतिशय अप्रतिम ग्रंथ पण परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण भारतात मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. अवश्य या पात्राची सुद्धा आपल्याला ऑर्डर नोंद करायची असेल तर त्याची माहिती व्हॉट्सअप करून घ्या किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर असा हा वृषभ राशीसाठी राहणार आहे एप्रिल महिना आपल्यासाठी आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच भगवंतचरणी प्रार्थना करूया. भेटूया पुढच्या भागात वृषभ राशीनंतर येणाऱ्या मिथुन राशीचं राशी भविष्य ऐकण्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.